हॅलो मुलांनो, आज आपण एक mind game खेळणार आहोत.
हॅलो.
तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
चला पाहूया आजचा mind game काय आहे. इथे लक्ष द्या. इथे पहा, तीन त्रिकोण तयार केलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे? या तीन त्रिकोणामधल्या तीन स्टिक हलवायच्या आहेत. किती? तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि याच्यापासून तुम्हाला घन म्हणजेच cube, क्यूबचा आकार लक्षात आहे, आपण शिकलोय, घन तयार करायचा आहे. रेडी आहेत? पहिल्यांदा ट्राय करणार आहे Shivam. Shivam ready? Yes Shivam, try करायचा आहे. छान प्रयत्न करायचे. तीन स्टिक हलवायचे आहेत आणि घन तयार करायचा आहे म्हणजे cube. एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेल्या आहेत, अजून एक स्टिक हलवायची आहे. पहा, शिवमने तीन स्टिक हलवलेल्या आहेत. घन तयार झालेला आहे का? शिवम घन तयार झालाय? नाही. आता ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? सूरज रेडी. तीन स्टिक हलवून cube तयार करायचा आहे, घन. एक स्टिक हलवलेली आहे सूरजने, दुसरी स्टिक हलवलेली आहे सूरजने आणि आता एक स्टिक हलवायची शिल्लक आहे सूरज. कुठली एक स्टिक हलवता येणार आहे विचार कर. अजून एक स्टिक हलवलेली आहे सूरजने आणि हा घन तयार झालाय का सूरज? सूरज घन तयार झालाय का? नाही. आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? विचारपूर्वक क्षमा. तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि घन तयार करायचा आहे.
एक स्टिक क्षमाने हलवलेली आहे. दुसरी कुठली स्टिक हलवता येईल बाळा? दुसरी स्टिक क्षमाने हलवलेली आहे. आता एकच स्टिक हलवायची राहिलेली आहे क्षमा. कुठली एक स्टिक हलवता येणार आहे आता क्षमा? आणि क्षमाने 3 स्टिक हलवलेल्या आहेत आणि घन तयार झाला आहे का? नाही. आता ट्राय करणार आहे आदिती. आदिती रेडी आहे? 3 स्टिक हलवायच्या आहेत आदिती. विचार करा. घनचा आकार मनात विचार करायचा आहे. घन कसा असतो? cube आपण स्कॉलरशिपमध्ये बघितलेला आहे, cube कसा असतो. एक स्टिक हलवलेली आहे आदितीने, दुसरी स्टिक हलवलेली आहे. आता एक स्टिक हलवायची शिल्लक आहे आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे आदितीने. आदितीने 3 स्टिक हलवलेल्या आहेत आणि आदिती घन तयार झालाय का? नाही झालाय घन तयार. आता ट्राय करणार आहे मान्या. मान्या रेडी आहे? विचारपूर्वक सोडवायचा आहे मान्या. 3 स्टिक हलवायच्या आहेत आपल्याला.
एक स्टिक हलवलेली आहे मान्यानी, एक स्टिक हलवलेली आहे मान्यानी. अजून दोन स्टिक हलवायच्या शिल्लक आहेत. विचार करा. व्हेरी नाईस मान्या, बघ प्रयत्न छान सुरू आहेत तुझे. दोन स्टिक हलवलेल्या आहेत, आता एक स्टिक हलवायची आहे. तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि घन तयार झाला आहे का? नाही तयार झाला. मान्यानी खूप छान प्रयत्न केलेत, फक्त एकाच ठिकाणी तुझं चुकलेलं आहे. फक्त एका ठिकाणी चुकीची स्टिक हलवलेली आहेस, बाकी खूप छान प्रयत्न केलेले आहेस. आता ट्राय करणार आहे आदित्य. आदित्य रेडी? बघ आदित्य, विचारपूर्वक. एक स्टिक हलवलेली आहे आदित्यने. व्हेरी नाईस. दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि आता एक स्टिक हलवायची शिल्लक आहे आणि तीन स्टिक हलवलेल्या आहेत. आदित्यनी सुद्धा खूप छान प्रयत्न केलेले आहेत. फक्त एकाच ठिकाणची स्टिक हलवण्याची आदित्यची चुकलेली आहे. एक स्टिक चुकीची हलवलेली आहे. आता फक्त ती एक स्टिक कुठली आहे हे मी तुम्हाला दाखवते. पहा, आदित्यची एक स्टिक कुठली हलवण्याची चुकलेली आहे. आदित्यने इथे ही स्टिक इथे होती आदित्य, बरोबर आहे? तू इथून ही स्टिक इथं ठेवलेली आहेस, त्याच्याऐवजी ह्या दोन स्टिक हलवलेल्या बरोबर आहेत, फक्त ही एक स्टिक उचलून इथे ठेवायची होती. हा तयार झालेला आहे cube. झालाय का बरोबर बघा. छान. आदित्यसाठी आणि मान्यासाठी पण छान टाळ्या वाजवायच्या, त्यांनी छान प्रयत्न केलेले आहेत. आदित्य आणि मान्या दोघांनीही छान प्रयत्न केले. फक्त एक स्टिक हलवण्याची तुमची दुसरीकडे तुम्ही ठेवली, इथली स्टिक हलवून फक्त इथे ठेवायची होती. हा घन तयार झालेला आहे, cube तयार झालेला आहे.